हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण आरोग्यासंबंधी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बऱ्याचशा स्त्रियांना वृद्धत्वामुळे म्हणा किंवा वजन वाढल्यामुळे म्हणा, प्रेग्नन्सीमुळे, डिलिव्हरीनंतर असा त्रास होतो की काय होतं की खोकताना, शिंकताना, काही वजन उचललं की urine pass होते. मग स्त्रिया या गोष्टीला लाजतात आणि कोणालाच हा प्रॉब्लेम सांगत नाही. घरामध्ये होतं काय की हा त्रास आईला होता, ताईला आहे, मग हा त्रास होतच असतो, असं करून याकडे दुर्लक्ष केलं जातं. पण तसं न करता हे का होतं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी काही छोटे एक्झरसाइज आहेत, त्याला केगेलचा एक्झरसाइज असं म्हणतात. केगेल एक्झरसाइज तो आपण करायला हरकत नाही. तर तो केगलचा एक्झरसाइज काय आहे, तो कोणी करावा, पेल्विक मसल्स म्हणजे कोणत्या, काय आहेत, सगळी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आपल्या शरीरामध्ये पुरुषांमध्ये, स्त्रियांमध्ये हे पेल्विक मसल्स असतात, त्यांनाच पेल्विक फ्लोअर मसल्स असं म्हणतात आणि या एक्झरसाइजला पेल्विक फ्लोअर एक्झरसाइज असं सुद्धा म्हणतात. आता मी चित्रात दाखविल्याप्रमाणे ह्या मसल्स असतात. तर ह्या मसल्समुळे काय होतं, गुदाशय, मूत्राशय, गर्भाशय आणि योनिभाग ह्या इथले जे अवयव हे जे आहेत ते यांच्यासाठी ह्या मसल काम करतात. तर ह्या मसल काही कारणामुळे काय होतं की प्रेग्नन्सीमध्ये म्हणा की डिलिव्हरीच्या वेळी कळा देताना त्या मसलवर बराच वेळ ताण येतो आणि मग खूप वेळ ताण आल्यामुळे त्या मसल लूज पडतात. आणि मग अशा वेळी काय होतं की मग त्या जेव्हा urine pass होते त्यावेळी ते युरिन रोखून धरल्या जात नाही, ते युरिन तशीच पास होते ह्या मसल्स कमकुवत झाल्यामुळे. मग आता ह्या मसल्स कमकुवत झाल्या तर याला उपाय नाही का दुसरा? याला आजकाल काही औषधी पण घेता येतात, औषधी पण आहेत, सर्जरी पण काही जण करतात, पण सर्जरीने 100% रिलीफ मिळेल असेही सांगता येत नाही. आणि सोपा उपाय म्हणजे हा केगलचा एक्झरसाइज. तर याला काही पैसे लागत नाही, काही नाही, करून पाहायला काय हरकत आहे. आणि 70% लोकांना 1-2 आठवड्यातच हा फरक पडतो म्हणजे पडतोच. इतका हा सोपा व्यायाम आहे, करून बघायला काहीच हरकत नाही. पण हा व्यायाम कोणी करायचा कोणी नाही करायचा हेही समजणं तितकंच महत्त्वाचं आहे.
प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हा व्यायाम करायला हरकत नाही, पण तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. जर पोटात दुखत असेल, ओटीपोटात दुखत असेल तर हा व्यायाम करायचा नाही. युरिन इन्फेक्शन असेल, सारखं सारखं इन्फेक्शन होत असेल तरीसुद्धा हा एक्सरसाइज, हा व्यायाम आपल्याला करता येणार नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हा व्यायाम केला तर चांगलं. आणि आता हे युरिन पास लीक होते म्हणतो आपण, तर हे युरिन लीक होते फक्त पेल्विक फ्लोअर मसल्स लूज झाल्यामुळेच होतं का? तर नाही, अनेक कारणामुळे होऊ शकतं. युरिन इन्फेक्शन असेल, डायबिटीस असेल, पॅरालिसिस असेल, आणखी अनेक कारणं याला असतात. पण मग प्रत्येकासाठीच हा केगेल एक्सरसाइज उपयोगी पडेल असं आपण म्हणू शकत नाही. पण तिथल्या मसलची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी हा केगेल एक्सरसाइज उपयोगी नक्कीच पडतो. त्यामुळे करायला अगदी सोपं आहे, करून बघायला काहीच हरकत नाही. करायचा किती वेळा? ते करताना 1 2 3 नंबर काउंट करायचे, होल्ड करायचं आणि नंतर 1 2 3 सोडून द्यायचं. म्हणजे त्या मसल ज्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट करायच्या आणि परत लूज करायच्या. 1 2 3 करत ओढून धरायच्या, 1 2 3 करत सोडून द्यायचा. असं सकाळी 10 वेळा, दुपारी 10 वेळा, संध्याकाळी 10 वेळा असं तुम्ही करू शकता. एकदा हे चांगलं जमायला लागल्यावर काउंट तुम्ही वाढवू शकता, 5-5 काउंट करा, पुढे 10-10 काउंट करू शकता. आणि हे करत असताना जर तुम्हाला तिथे काही त्रास जाणवला तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा, किंवा तुम्ही 10 वेळा करून त्रास वाढत असेल तर 5 काउंट करेपर्यंतच तुम्ही असं कॉन्टॅक्ट करा, लूज सोडा. वेळ कमी करून सुद्धा तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता. आता कोणाच्या मसल्स किती कमकुवत झालेले आहेत त्यावर हा एक्सरसाइज कसा करायचा हे अवलंबून असतं, पण तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हरकत नाही. बरं, ह्याच्या काही स्टेप्स असतात, म्हणजे प्रत्येकाने एकसारखाच करायचा असं नाही. आता तुम्ही फर्स्ट टाइम करत आहात तर काय करायचं, तुम्ही पाठीवर झोपायचं. पाठीवर झोपल्यानंतर युरिनची जागा जी आहे ती आकुंचन करून ठेवायची आणि परत लूज करायची. पण त्यावेळी पोटाचे स्नायू, नितंबाचे स्नायू, मांड्यांचे स्नायू हे आपल्याला ओढून धरायचे नाहीत. फक्त योनी भागाचे स्नायू, पेल्विस मसल्स जे आहेत तिथले आपल्याला स्नायू ओढून धरायचे आहेत. म्हणजे कोणते स्नायू बघा, तुम्हाला हे लक्षात येईल की जेव्हा युरिन पास करता, युरिनला जेव्हा जाता त्यावेळी युरिन करता करता मध्येच जर तुम्ही थांबलात तर त्यावेळी जे स्नायू काम करतात तेच स्नायूंचा व्यायाम आपल्याला हा करायचा आहे. तर युरिनच्या वेळी जे स्नायू काम करतात तेच स्नायू आपल्याला आकुंचन करायचे आहेत, परत लूज सोडायचे आहेत. हे झालं झोपून करायचं आहे, जे फर्स्ट टाइम करतायत त्यांच्यासाठी. आता याची एकदा सवय लागली, हे चांगलं जमायला लागलं, तुमचा त्रास थोडा व्यवस्थित कमी झाला तर तुम्ही बसूनही करू शकता. बसल्यानंतर परत युरिनची जागा आतमध्ये ओढून धरायची आणि परत हळूहळू लूज सोडायची. आणि तुमचे ॲनस, तुमचं गर्भाशय म्हणजे युटरस, तुमचा योनी भाग, हे सगळे स्नायू ओढले जातात. तिथल्या पेल्विक फ्लोअर मसल्स ओढल्या जातात आणि परत सैल सोडून द्यायचे आहेत. तर त्यांनी स्ट्रेंथ, त्या मसलची स्ट्रेंथ वाढते. मग बऱ्याच वेळा स्त्रियांना अंग बाहेर पडण्याचा त्रास होतो, म्हणजे गर्भपिशवी थोडी खाली सरकल्यामुळे काही जणी म्हणतात माझं अंग बाहेर सरकलं, त्यांच्यासाठी सुद्धा हा एक्सरसाइज उपयोगी पडणार आहे. नंतर युरिन थोडी थोडी लीक होते, त्याच्यासाठी उपयोगी पडणार आहे. कधी कधी ॲनसच्या तिथे काहीतरी बाहेर आल्यासारखं वाटतं, तिथे पण अंग बाहेर आल्यासारखं म्हणतात, तेव्हा सुद्धा हा एक्सरसाइज आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. योनी भाग लूज पडला असेल, कधी कधी तिथून गॅस पास होताना मध्येच आवाज यायला लागतो, चार चौघांमध्ये असा आवाज आला तर नकोसं होतं, त्यावेळी सुद्धा योनी भाग लूज पडला असेल तर तिथे सुद्धा हा एक्सरसाइज काम करतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा केगेल एक्सरसाइज करता येईल. म्हणजे आपण झोपून बघितला, बसून बघितला. त्यानंतर आणखी तुम्हाला एकदा तुम्हाला याची चांगली सवय झाली की तुम्ही कधीही काम करताना किंवा कुठलं योगासन करताना सुद्धा तो भाग तुम्ही आकुंचन करायचा, लूज सोडायचा, असं सवयीप्रमाणे तुम्ही ते करू शकता. आणि नंतर शेवटी हे सगळं चांगलं जमायला लागल्यानंतर युरिन करता करता ती युरिन अचानक थांबवायची आणि मग परत युरिन पास करायची. हे सुद्धा तुम्ही करू शकता. याने सुद्धा पेल्विक फ्लोअर मसलची स्ट्रेंथ चांगली वाढते आणि त्या लूज झालेले असतात, कमकुवत झालेले असतात, तर त्या चांगल्या त्याची स्ट्रेंथ वाढायला मदत होते. आणि हे सगळं हळूहळू केल्यानंतर एकदा त्याची का स्ट्रेंथ वाढली की मग हे युरिन लीक होणं असेल, अंग बाहेर पडणं असेल, योनी भाग जर लूज झालेला असेल तर तो सुद्धा टाईट करण्यासाठी आपल्याला हा केगल एक्सरसाइज मदत करतो. तर जरूर हे सगळं करून बघायचं आहे आणि याने जरूर फायदा होणार आहे. पण तुम्हाला जर जमत नसेल तर तज्ज्ञांची मदत घ्या, डॉक्टरांना तुम्ही विचारून हा एक्सरसाइज तुम्ही करू शकता. हा एक्सरसाइज फक्त स्त्रियांसाठीच आहे का? तर नाही, पुरुषांसाठी सुद्धा हा एक्सरसाइज आहे. त्यांनी सुद्धा हा एक्सरसाइज करायला हरकत नाही आणि त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचे पेल्विक फ्लोअर मसल्स चांगले होण्यासाठी, लूज झालेले असतील, त्याची कमकुवतपणा आलेला असेल तर ते स्ट्रॉंग होण्यासाठी याची मदतच होणार आहे. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलवर जर फर्स्ट टाईम आले असाल तर माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.